महाविकास आघाडी सरकारमधील चर्चित चेहऱ्यांपैकी एक म्हणजे अमरावती जिल्ह्याच्या तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार यशोमती ठाकूर. महिला व बाल विकास मंत्री तथा अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री असणाऱ्या यशोमती ठाकूर आपल्या मतदारसंघात विशेष लक्ष घालत असल्याचं मतदार सांगतात. मात्र त्यांनी आपल्या मतदारसंघात नक्की काय काय काम केलं हे जाणून घेण्यासाठी आम्ही आमदारांचं रिपोर्ट कार्ड घेऊन आलो आहोत. या माध्यमातून आम्ही काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
संपूर्ण महाराष्ट्रात स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात त्या सदैव उभ्या असतात.
श्रीमती यशोमतीताई ठाकूर यांनी तिवसा शहराला नगर पंचायत समितीचा दर्जा प्राप्त करून दिलेला आहे.
ताईची कामगिरी खूप सुंदर आहे. म्हणजे स तळागाळातल्या माणसापर्यंत ताई आज पोहोचलेल्या आहेत.
जे डांबरीकरण आहे, नालीचे काम आहे, असे भरपूर सारे काम केलेले आहे.
त्यांच्या पंधरा वर्षाच्या या कामात त्यांनी अनेक कार्य केलेले आहे.
यावेळी आमदार ठाकूर यांना त्यांच्या मतदारसंघातील कामांना मतदार दहा पैकी किती गुण देतात हे पाहूया.
दहा पैकी सात गुण देऊ इच्छिते.
दहा पैकी आठ गुण देते.
दहा पैकी नऊ गुण देऊ.
दहापैकी सहा मार्क.
दहापैकी आठ गुण देते.
तिवसा विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्कांची सरासरी होते सात पॉईंट सहा गुण.